नमस्कार. सध्या ते सरळ स्टुडंट पोर्टलचं लॉगिन करताना password चेंज करायचं म्हणतो. password चेंज आपण कसं करूया <clears throat> या ठिकाणी पाहूया आपण. या ठिकाणी युजर ID आणि password टाका. नेहमीप्रमाणे जो password असेल तोच या ठिकाणी टाका आणि लॉगिन व्हा. हा क्लोज ऑप्शन आहे, याला क्लोज करा. या ठिकाणी बघा, हे जी विंडो दिसते या विंडो या ठिकाणी आपल्याला आता आपल्या या ठिकाणी युजर ID टाकलेला असतो. या ठिकाणी डिफॉल्ट एक्झिस्टिंग password टाकायचा आहे. तो password म्हणजे आपण जो अगोदर टाकलेला होता तोच password या ठिकाणी आपल्याला टाकावा लागेल. या ठिकाणी मी password टाकतो बघा. नवीन password बनवायचा असेल तो नवीन password या ठिकाणी क्रिएट करायचा. तोच आता जो नवीन बनवला एकदा टाकल्यानंतर परत रिटाईप न्यू password या ठिकाणी परत परत या ठिकाणी टाईप करायचा. चेंज password या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. ही प्रोसिजर होताना या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा. आता बरेच दिवसानंतर या ठिकाणी आपल्याला password चेंज करावा लागत आहे. ही समस्या बऱ्याच जणांची आलेली आहे का studentportal login होताना त्या ठिकाणी तो लॉगिन होत नाही, म्हणजे आपल्याला तो न्यू password क्रिएट करायचा सांगतो. मग न्यू password क्रिएट करत असताना युजर ID तिथं आलेली असते. डिफॉल्ट एक्झिस्टिंग password म्हणजे तो अगोदरचा password तोच त्या ठिकाणी वापरायचा. न्यू password आता त्या ठिकाणी तयार करायचा, परत एंट्री मारायची आणि चेंज password असं टाईप करायचं. ही प्रोसेस या ठिकाणी चालू आहे बघा, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बघा password अपडेट सक्सेसफुली म्हणजे माझं सक्सेस झालेलं आहे. आता या ठिकाणी मी ओके करतो. आता मात्र लॉगिन होताना आपल्याला आता जो बनवला असेल त्यांना आपण लॉगिन व्हायचं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता मी त्यांना लॉगिन होऊन दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी जो आता नवीन क्रिएट झाला असेल password त्यांना या ठिकाणी लॉगिन व्हायचं. आता बघा ही साईट उघडली. अशा प्रकारे आपण न्यू password बनवायचा आणि त्या साईटवर आपण ती साईट आपण ओपन करू शकतो. काही अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.